एकादशी सत्संग मंडळ व ग्रामस्थ मंडळ हायवे दिवे आयोजित अखंड हरिनाम उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन अखंड हरिनाम उत्सवानिमित्त करण्यात आले होते. त्यामध्ये पालखी सोहळा, भजन, प्रवचन, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठा सहभाग घेतला. यावेळी अनेक मान्यवर देखील या उत्सव सोहळ्याला आपली भेट दिली. सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील एकादशी सत्संग मंडळाच्या वतीने करण्यात आले.
भूमीमध्ये श्री क्षेत्र दिव्यांजूर येथे जे अखंड हरिनाम उत्सव गेली अठरा वर्षे हा अखंड हरिनाम चालू आहे. आज या अठरा वर्षाची सांगता मोठ्या उत्साहात पार पडली. काल या अखंड हरिनाम उत्सवाचा दिंडी सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडला. ते सर्व ग्रामस्थ मंडळ आणि बचत गट, महिला मंडळ, क्रीडा मंडळे सर्वांनी एकत्रितपणे सहकार्य केले. या पालखी सोहळ्यासाठी आमचे सदस्य पद्माकर म्हात्रे यांनी आम्हाला अल्फवारची व्यवस्था केली. तसेच त्यानंतर आमचे पंढरीनाथ पाटील यांनी देखील पालखीसाठी अल्पहारची व्यवस्था केलेली होती. आणि चार दिवस पहिल्या दिवशी भारतीताई दसाडे शहापूर यांचं कीर्तन सेवा झाली, अतिशय चांगली कीर्तन सेवा झाली. त्यानंतर संतोष बने महाराज, अखिल भारतीय वारकरी संघटना रत्नागिरी ते कल्याण यांची झाली. तिसऱ्या दिवशी रायगड भूषण हबप गुरुवर्य संप्रदाय भारती एकनाथ महाराज वाडीकर यांची तिसऱ्या दिवशीची सेवा झाली. उत्तर पद्मनाभ स्वामींचे शिष्य यांची सेवा झाली. आजची काल्याची कीर्तन सेवा आपले धनंजयदास महाराज शहापूर टेंबरे यांची सुसावी अशी सेवा झाली. दरवर्षी गेली अठरा वर्ष या सोहळ्याचा भंडारा हा आदरणीय केंद्रीय मंत्री श्री कपिलदादा पाटील साहेब यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भंडारा देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे ग्रामस्थ मंडळ भोजनदाते दरवर्षीप्रमाणे आपला दाते असतात. दा गावातील ग्रामस्थ मंडळ यांच्या व्यतिरिक्त मंदिरामध्ये येऊन जे दे दाते देणगी देतात त्यांची तिथे देणगी सुरू झाली. इतर गावामध्ये देणगीसाठी कोणीही जात नाही. तर ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि एकादशी सत्संग मंडळाच्या सभासदांच्या देणगीने ह्या रूपाने हा अखंड हरिनाम उत्सव सोहळा तसेच आमचे आदरणीय बबलू शेठ पाटील, सुमित शेठ पाटील, प्रशांत दादा आणि सुमित पाटील साहेब यांच्या सहकार्याने आणि ग्रामपंचायत कमिटीच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम उत्सव अतिशय उत्साहाने पार पडला. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायत तसेच पाटील साहेबांच्या परिवाराचे एकादशी सत्संग मंडळ सतशा ऋणी राहील. मोठा संदेश या सप्ताहाच्या बाबतीत दिलेलाच आहे. आम्ही एकादशी सत्संग मंडळातर्फे हरिपाठ चालू केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यात्रेला इथे भजन व्यवस्था महाशिवरात्रीनिमित्त केली जाते. पाटील साहेबांच्या कुटुंबाच्या वतीने केली जाते ती. यावर्षी देखील चार भजन आहेत, पालघरचे आहेत, कारवलीचे आहेत, अंजली ते जगताप नाशिक यांचं प्रवचन देखील आहे. यावर्षी मोठ्या उत्साहाने या महाशिवरात्रीची पालखी सोहळा दुपारी ठीक चार वाजता जाते. संपूर्ण गाव या पालखी सोहळ्याला मध्ये सामील होते अतिशय उत्साहात, आनंदात आणि युवक वर्गांचा देखील चांगला प्रतिसाद या सप्ताहासाठी आणि महाशिवरात्री उत्सवासाठी देखील असतो. सर्व युवकांचा आम्ही आभार मानतो की ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात आणि आज अखंड हरिनाम सप्ताह, महाशिवरात्रीचा उत्सव कसा उत्साहात पार पडेल यासाठी सहकार्य करत असतात. त्याच्यामध्ये आम्हाला आकाश म्हात्रे, खास माजी सरपंच आहेत, ते वेळोवेळी सहकार्य, तसेच आत्माराम पाटील हे देखील आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात आणि पाटील साहेबांच्या परिवाराकडून, सर्व परिवाराकडून या सोहळ्यासाठी, अखंड हरिनामोत्सवासाठी अतिशय चांगला प्रतिसाद आणि उत्साह आम्हाला ते देतात. त्यामध्ये आम्हाला देखील चांगला उत्साह त्यांच्या वतीने मिळतो आणि सर्व माऊली मंडळ आमच्या यामध्ये हरिपाठची जी सेवा असते, त्यामध्ये जी सहल यात्रा काढली जाते, त्याच्यामध्ये रथसप्तमीला पद्मनाभ स्वामींचा मोठा उत्साह असतो. त्यावेळेस देखील गावातून चार पाच बस आमच्या जातात तिकडे आणि पद्मनाभ स्वामींच्या समाधी सोहळ्याचं, संजीवन समाधीचं दर्शन करून इकडे येतात आणि दरवर्षीप्रमाणे इथे महाशिवरात्रीला हरिपाठची सेवा दिली जाते, भजनची सेवा दिली जाते. सर्व वातावरण अतिशय आनंदाने आणि गुण्या गोविंदाने पूर्ण गाव एकत्रित नांदो अशीच आम्ही या अखंड हरिनाम उत्सवाच्या वतीने तसा संदेश आम्ही देतो. युवकांना देखील देतो की त्यांनी देखील या उत्सवाला येऊन जास्तीत जास्त सहकार्य करून हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्सव आपला आपल्या गावाचा आहे या युक्तीने आपण इथे येऊन सर्व जायचं आहे. आणि हरिपाठचे आमचे जे प्रणेते आहेत, आमचे जयंत बाबा महाराज पाटील, ज्यांच्याकडून सर्व मावळी मंडळींना आणि ग्रामस्थांना जो संदेश दिला हरिपाठ आणि एकत्र करून त्यांनी जी हरिपाठची सेवा चालू केलेली आहे, त्यामध्ये जवळजवळ आता चाळीस पंचेचाळीस महिला वर्ग आणि पुरुष वर्ग असे माऊली मंडळांचा समावेश असतो. त्याच्यामध्ये वेळोवेळी हरिपाठची सहल देखील, यात्रा देखील दिली जाते. आषाढी वारीसाठी देखील पूर्ण गावचा याच्यामध्ये सहकार्य असतो. असे गुन्हे गोविंदाने संपूर्ण गाव याच्यामध्ये सामील होतो. गावच्या माजी सरपंच आहे देखील बारकुताई अनंत म्हात्रे या या देखील हरिपाठला असतात आणि त्यांचा देखील चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो. यामध्ये आमच्या एकविरा पद्धती संस्थेचे जे संचालक आहेत, सेवक आहेत, ते रवींद्र भुईर यांच्या मंडळाचे हे पण यांचा देखील चांगला आपल्या सहकार्य असतो. सर्व म- गावकरी आणि युवक वर्ग यांचा चांगला प्रतिसाद देऊन हा अखंड हरिनाम उत्सव गुन्ह्या गोविंदाने आनंदाने साजरा होतो. त्यामुळे सर्व ग्रामस्थांचा आम्ही एकादशी सत्संग मंडळातर्फे सतीशा ऋणी राहू. सर्व युवक पिढीला त्याच्यामध्ये आम्ही या अखंड हरिनाम उत्सवामध्ये त्यांना आमंत्रण दिलेलंच असते ना. युवकांचा देखील चांगला प्रतिसाद या अखंड हरिनाम उत्सव साजरा करण्यासाठी दिलेला असतो. रात्री कीर्तन झाला तरी युवक वर्ग इथे बारा एक वाजेपर्यंत बसलेला असतो आणि या कशी व्यवस्था जात होते यामध्ये देखील ते वेळोवेळी आम्हाला पण मार्गदर्शन करतात की यावर्षी असं झालं. सुमित दादा पाटील यांनी यावर्षी आम्हाला सांगितलेले आहे की कीर्तन सेवेसाठी जे महाराज आपल्याला पाहिजेत त्यांची तुम्ही नावं सुचवा. पुढच्या वर्षी त्या महाराजांना पण आमंत्रण करू. जो मग चेतन महाराज देगलूरकर असतील किंवा पंढ आपल्या पंढरपूर संस्थांचे अध्यक्ष महाराज असतील, यांना देखील आपल्याला या दिलेलं आहे त्यांनी आम्हाला सहकार्य. आणि सुमित दादांनी आम्हाला यावर्षी, गेल्या वर्षीच आम्हाला एक अ, पंढरपुरामध्ये एक समाज हॉल बांधलेला आहे त्यांच्या आईच्या नावाने, मुक- मुक्ताई यांच्या आईच्या नावाने बांधलेले मोरेश्वर हॉल आणि मणिबाई हॉल असा बांधलेला आहे. आषाढी वारीसाठी जी आमच्या ग्रामस्थ पंढरपूरला जातात त्यांच्यासाठी खास व्यवस्था केलेली आहे त्यांनी. तर त्यांचा चांगला सहकार्य आम्हाला मिळतो सुमित पाटील साहेबांचा.